साहेब, आज आपण रत्नागिरी जिल्हा दौऱ्यावर आहात. जिल्ह्यात 5 ठिकाणी नगरपालिका निवडणुकांच्या लागलेल्या आहेत. कशा पद्धतीने ह्या निवडणुका आहेत? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडी कशा पद्धतीने लढते आहे, काय सांगाल?
आज मी चिपळूण, देवरुख, राजापूर या तिन्ही ठिकाणच्या आमच्या नगरपालिकेच्या निवडणुकीकरता उभे राहिलेले जे उमेदवार आहेत मशाल चिन्ह घेऊन, त्यांच्याशी आणि पदाधिकाऱ्यांशी समक्ष भेटून चर्चा केलेली आहे आणि मला आनंद आणि अभिमान वाटतो, या तिन्ही नगरपालिकांमध्ये जास्तीत जास्त नगरसेवक आणि नगराध्यक्ष हे मशाल रूपी चिन्ह घेऊन लढणाऱ्या उमेदवारांचे निवडून येतील. आणि त्याचबरोबर राजापूरमध्ये आमच्या हुस्नाबानू खलिफे आहेत काँग्रेसच्या उमेदवार, त्यासुद्धा नगराध्यक्षपदी निवडून येतील अशी खात्री आहे. यानंतर मी लांजा आणि रत्नागिरीला जाणार आहे, त्या ठिकाणचा सुद्धा आढावा घेऊन मग आपल्याला माहिती देईन.
रत्नागिरीला अजित पवार गटाच्या वतीने सुद्धा काही उमेदवार उभे करण्यात आलेले आहेत, त्याचा काही परिणाम महाविकास आघाडीवर होईल का?
मी आता जाणार रत्नागिरीला, त्यावेळेला एक्झॅक्टली तिथे काय परिस्थिती ती पाहून, पण एक मात्र रत्नागिरीचा नगराध्यक्षसुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचाच येईल, मशाल चिन्हाचाच येईल.
काय वाटतं? एकूणच ही निवडणूक आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे शिवसेना भाजप आणि रत्नागिरी लांजामध्ये जे भाजपला कमी जागा देण्यात आलेल्या आहेत, लांजामध्ये 1 आणि राजापूरला 2 अशा भाजपला जागा देण्यात आलेल्या आहेत. तर आपल्याला काय वाटतं, काय प्रतिक्रिया?
भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा आता पश्चाताप होतोय. ही नसती ब्यात आपण पदरात घेतली आणि आपल्याच मुळावर येऊन बसलेली आहे. त्यामुळे भाजपचे जे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत त्यांना विनंती आहे की तुम्ही मशालचे उमेदवार ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या त्या ठिकाणी त्यांना प्रामाणिकपणे मतदान करा. आम्ही आपले उपकार विसरणार नाही.
रत्नागिरी नगर परिषदेसाठी सुद्धा भाजपने 12 जागांसाठी मागणी केलेली होती, पण त्यांना 6 जागा सोडण्यात आल्या. त्याच्यानंतर काही राजकीय घडामोडी घडल्या. राजेश सावंत यांनी आपल्या पदाचा राजीनामा देखील दिला. ह्या घटनांकडे आपण कसं पाहता?
नाही, मागावून आला आणि नाकामागून आला आणि तिखट झाला तशी अवस्था इथे झालेली आहे. हे गद्दार गटाची जी मंडळी आहेत त्यांना आता भारतीय जनता पक्षाच्या प्रामाणिक कार्यकर्त्यांना त्यांचा वापर झाल्यामुळे आता फेकून द्यायला सुरुवात केलेली आहे. भारतीय जनता पक्षाच्या प्रामाणिक कार्यकर्त्यांना पुनश्च एकदा विनंती करेन की ह्या गद्दारांचा बिमोड करायचा असेल तर तुम्ही मशाल चिन्हाला भरभरून मतदान करा.
आजच्या दौऱ्याच्या अनुषंगाने आपण आपल्या उमेदवारांना काय सूचना केल्या आहेत, काय?
विजयाच्या अनुषंगाने ज्या त्यांना काही सूचना करायच्या त्या केलेल्या आहेत.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद. ओके.